Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बऱ्याच जणांनी इंटरव्ह्यूसाठी कोणकोणते डॉक्युमेंट आवश्यक आहेत त्याबद्दल व्हिडिओ बनवण्यास सांगितले होते. त्यांचा विचार करून आज आपण कोणकोणते व्हि आपले कागदपत्रे लागणार आहेत त्याबद्दलचा व्हिडिओ बनवत आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्यावा. ज्या उमेदवाराला मुलाखतीसाठी बोलवले जाईल त्याने मुलाखतीच्या वेळी खालील प्रमाणपत्रांच्या साक्षांकित प्रती व अर्ज केलेल्या पदानुसार त्यांच्या मूळ प्रती पडताळण्याच्या उद्देशाने जिल्हा न्यायालयाच्या संबंधित प्रबंधाकडे सादर करणे आवश्यक आहे. त्यामध्ये जन्मतारखेचा दाखला किंवा पुराव्यासाठी तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्मदाखला किंवा माध्यमिक शाळा प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. तसेच अर्हता परीक्षा म्हणजे पदवी परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. तसेच अर्हता परीक्षा किंवा पदवी परीक्षामध्ये मिळवलेल्या गुणांची गुणपत्रिका तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. तसेच दोन सन्माननीय व्यक्तींनी दिलेले चारित्र्य प्रमाणपत्रे त्यांचे नाव, पदनाम आणि पूर्ण टपाल पत्त्यासह जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या तारखेस किंवा नंतर दिलेले उमेदवाराचे नैतिक चारित्र्य चांगले असल्याचे प्रमाणित करणारे या जाहिरातीबरोबर दिलेल्या विहित नमुन्यात असणे गरजेचे आहे. तुम्ही कोणत्याही शक्यतो सही शिक्का असलेल्या सन्माननीय व्यक्तीकडून चारित्र्य प्रमाणपत्र घ्या. तसेच पात्रतेच्या निकषात नमूद केल्याप्रमाणे विद्यापीठाने संस्थेने जारी केलेले संगणक संचालनातील विहित ज्ञानाविषयीचे प्रमाणपत्र म्हणजेच M S C I T वगैरे तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. तसेच पात्रता निकषात नमूद केल्याप्रमाणे शासकीय ब्युरो परीक्षा, महाराष्ट्र राज्य शासकीय मंडळ किंवा I T आयने जारी केलेले इंग्रजी व मराठी शॉर्टहँड तसेच टायपिंगमधील आवश्यक गतीचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचे आहे, जे आपण फॉर्म भरताना त्या ठिकाणी सा टाकलेले आहे. तसेच तुम्ही जर कास्टमध्ये असाल तर शासनाने विहित केलेल्या प्राधिकाऱ्याकडून निगमित केलेला जातीचा दाखला जिथे लागू असेल तेथे असणे गरजेचे आहे. तसेच उमेदवार राज्य किंवा केंद्र सरकारच्या सेवेत असल्यास संबंधित विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. तसेच तुमच्याकडे अनुभव असल्यास अनुभव प्रमाणपत्रे असणे गरजेचे आहे. तसेच विवाहित महिला उमेदवाराच्या बाबतीत जर तिने लग्नानंतर आपले नाव बदलले असेल तर तिचे नाव बदलण्यासंदर्भातील कागदपत्रे जसे की शासकीय राजपत्र किंवा सक्षम प्राधिकरणाने जाही जारी केलेला विवाह नोंदणी प्रमाणपत्र इत प्रत इत्यादी असणे गरजेचे आहे. तसेच इतर कोणतीही कागदपत्रे जर जिल्हा न्यायालय आस्थापनेने मागितल्यास ते सुद्धा तुम्हाला सादर करावे लागतील.
तरी तुमचे ह्याबद्दल अजून काही तुमचे शंका असतील तर त्या त्या जिल्हा न्यायालयाच्या वेबसाईटवर हेल्पलाईन नंबर आहे. तसेच झा आपण आता दोन तीन वेळा जे आपण जाणार आहोत त्यावेळेस तुम्हाला काही शंका असेल तर त्या ठिकाणी तुम्ही त्या त्या जिल्हा न्यायालयात त्याबद्दल माहिती विचारू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इंटरव्ह्यूबद्दलची तयारीविषयी माहिती बघणार आहोत. त्यासाठी आम्हाला गेल्या वेळेस ज्या ज्या ठिकाणी भरती होती त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांकडून काय काय प्रश्न विचारले होते त्याबद्दल माहिती घेऊन नवीन व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न आम्ही करणार आहोत. सध्या तरी तुम्ही आपल्या होणाऱ्या परीक्षेचा चांगल्या प्रकारे सराव करा. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.